ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळून त्यामध्ये आता प्रियाचा पर्दाफाश होताना आपण बघणार आहोत. सीसीटीव्ही फुटेजचे भयानक सत्य समोर येऊन प्रियाने जॉनच्या मदतीने आता ती चिठ्ठी बदलवल्याचे सत्य विशुकाकांनी समोर आणताच आता पिसाळलेल्या अर्जुनने आता प्रियाचे थोबाड फोडलेले असते आणि त्या क्षणी पोलिसांना बोलावून तन्वीने दुसऱ्याच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफिअर केल्याच्या आरोपाखाली आता अर्जुनने तन्वीला पोलिसांच्या हवाली केलेले असते आणि त्याचबरोबर रविराजांना कळवून तन्वीने जे काही केले ते सर्व सत्य रविराजांच्या कानावर घालून आता धावतच वाऱ्याच्या वेगाने रविराज हा माथेरानमध्ये पोचलेला असतो आणि जेव्हा तन्वीचे ते सत्य रविराज समोर येते तेव्हा आता तन्वीने आपल्यासोबत राजस्थानला जाण्याचे खोटे सांगून हे सर्व कटकारस्थान केल्याचे रविराजांसमोर उघड होऊन आता रविराजसुद्धा तन्वीची बिनपाण्याने धुलाई करताना आपण बघणार आहोत. तर आता अर्जुनने तन्वीला जेलचा रस्ता दाखवून रविराजने कुत्र्यासारखी धुलाई केल्यामुळे तन्वीचा खेळ खल्लास होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुन सायली हनीमूनमध्ये येताच आता विशुकाकांनी अर्जुन आणि सायलीसाठी पार्टी ठेवलेली असते आणि त्या पार्टीमध्ये हनीमूनचे जे कपल आलेले असतात त्यांचे गेम्ससुद्धा ठेवलेले असतात आणि त्यामध्ये आता हनीमून कपलला वेगवेगळे प्रश्न विचारले जातात आणि त्यानंतर आता ती मुलगी अर्जुन सायलीला सुद्धा एकमेकांविषयी प्रश्न विचारते. पण आता अर्जुन आणि सायलीने एकमेकांबद्दल सांगत त्या सर्वच प्रश्नांची बरोबर उत्तरे दिलेली असतात आणि त्याच वेळेस तन्वीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि अर्जुन सायली एकमेकांबद्दल तर सर्व काही अगदी बरोबर सांगितले. तर आता त्या गेम्समध्ये अर्जुन आणि सायली विजयी झालेले असतात. तर आता सरप्राईज गिफ्ट देण्याची वेळ आलेली असते आणि त्याच वेळेस आता तन्वी जॉनच्या मदतीने जॉनकडे एक चिठ्ठी देते आणि ती चिठ्ठी सरप्राईजच्या पॉकेटमध्ये ठेवते. त्याच वेळेस आता ते सरप्राईज देताना ती मुलगी ती चिठ्ठी बाहेर काढते आणि म्हणते की यामध्ये एक असे सरप्राईज आहे की त्यामुळे तुम्हाला नवल वाटेल, पण तुम्हाला ते हटके सरप्राईज कदाचित आवडेल किंवा आवडणारही नाही. लगेच अर्जुन आणि सायलीसमोर ती मुलगी त्या सरप्राईजची चिठ्ठी वाचते आणि त्यामध्ये अर्जुनने सायलीचा किस घेण्याचे लिहिलेले असते. तेव्हा ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. पण आता दुसऱ्यांचा डिसमोड होऊ नये म्हणून अर्जुन एक आयडिया करतो आणि हुशारीने सायलीच्या गालाला हात लावून पाठीमागून अर्जुन हा हळूच किस घेतल्याचे दाखवतो.
तर आता इकडे लगेचच अर्जुन त्या सर्वांना सांगतो की एकमेकांबद्दलची पर्सनल मोमेंट सर्वांसमोर शेअर करणे काही हनीमून कपल्सला आवडते, पण काहींना ते आवडत नाही. तेव्हा दुसऱ्याच्या पर्सनल लाईफमध्ये एवढं इंटरफेअर करणं चुकीचे असल्याचे अर्जुन आता त्या सर्वांसमोर बोलतो. तर आता इकडे विशू काकासुद्धा अवाक झालेले असतात आणि लगेच पुढे येत विशू काका म्हणतात की हे कसे उलटे घडले? मी तर सर्व सरप्राईज गिफ्ट चेक केले होते आणि त्यामध्ये ही चिठ्ठी नव्हती, तेव्हा ही चिठ्ठी यामध्ये कशी आली? नक्कीच काहीतरी उलटे पालटे घडल्याचे आता विशू काका बोलतात आणि लगेचच विशू काका त्या हॉटेलमधील सर्व लोकांना आणि स्टाफला याविषयी वाच्यता करून जाब विचारतात आणि म्हणतात की हा हलगर्जीपणा कोणी केलाय, मला ते समजलंच पाहिजे. आणि लगेचच विशू काका ताबडतोब हॉटेलचे सर्व CCTV check करायला सांगतात. त्याच वेळेस सायली आणि अर्जुन मध्यस्थी करत विशू काकांना म्हणतात की तुमचा स्टाफ आणि वेटर खरंच खूप चांगले आहे आणि पर्सनली ते खूप चांगली सर्व्हिससुद्धा देत आहेत. आत्तापर्यंत आम्ही बघितले ना, त्यांच्या कामामध्ये काहीही कमीपणा नाही. तेव्हा नकळत काहीतरी गैरसमजामुळे हे घडले असेल. तर आता विशू काका म्हणतात की ठीक आहे. तर आता सायली म्हणते की विशू काका, आनंदामध्ये आता तुम्ही असे काही करू नका. तर आता इकडे सर्वजण त्यांच्या आपापल्या बेडरूममध्ये जातात, पण आता इकडे विशू काकांच्या हॉटेलमध्ये हा प्रकार घडल्यामुळे विशू काकांना भयानक राग आलेला असतो आणि पहिल्यांदाच आपल्या हॉटेलमध्ये एवढी मोठी चूक घडल्याचे आता विशू काकांच्या लक्षात येते. विशू काका म्हणतात की नाही नाही, मला CCTV footage करून हे सर्व कसं घडलं हे कळालंच पाहिजे आणि लगेच CCTV footage check करण्याचे विशू काका सांगतात आणि लगेचच विशू काकासमोर CCTV footage check करतात आणि त्यामध्ये आता तन्वीचा खरा चेहरा समोर आलेला असतो. लगेचच विशू काका ते फुटेज बघून त्यामध्ये तन्वी जॉनला ती चिठ्ठी देत असल्याचे आणि जॉनने ती चिठ्ठी त्या पॉकेटमध्ये ठेवल्याचे लगेचच विशू काकाला समजताच विशू काका अर्जुन सायलीला बोलावतात आणि म्हणतात की मी CCTV footage बघितलेत सुनबाई आणि अर्जुन, अरे यामध्ये तर ही मुलगी आमच्या वेटरला त्या जॉनला चिठ्ठी देताना मला दिसतंय आणि त्या जॉनने ती पॉकेटमध्ये ठेवली, तेव्हा ही मुलगी तुमच्या कोणी ओळखीची आहेत का? आणि लगेचच अर्जुन झूम करून तो CCTV footage बघतो आणि त्यामध्ये बाप कटवाली चष्मा घातलेली ती दुसरी तिसरी कोणी नसून प्रिया असल्याचे सत्य अर्जुन आणि सायली समोर आलेले असते. सायली म्हणते की प्रिया इथे? तर अर्जुन तर अवाकच झालेला असतो आणि आपल्या पाळदीवरती सापळा रचून प्रिया ही हॉटेलमध्ये आल्याचे आता अर्जुनला समजलेले असते. विशू काका म्हणतात की तुमच्या ही ओळखीची आहे का?
अर्जुन म्हणतो की एक नंबरची खोटारडी आणि नालायक मुलगी आहे ही, आमच्या पाठलाग करत इथे आली. तेव्हा अर्जुन विशुकाकांना सांगतो की आता आपल्याला हिला रंगे हात पकडायचंय सर, आणि हिचा केसमध्ये संबंध आहे. तेव्हा विशुकाकांना धक्का बसतो आणि अर्जुन म्हणतो की आता हिला रंगे हात पकडून आपल्याला सायली आता केसचा यामध्ये उपयोगसुद्धा होईल आणि आता या तन्वीला चांगली अद्दल घडवलीच पाहिजे आणि रविराजांच्या सुद्धा कानावरती या तन्वीचे कटकारस्थान आपल्याला घालवूनच द्यायला हवे. तर लगेचच विशुकाका म्हणतात की आपण हिला पोलिसांच्या हवाली करू. तर आता लगेचच विशुकाका हे जॉनला बोलावतात आणि जॉनला सगळी हकीकत विचारतात आणि म्हणतात की सर्व काही खरं खरं सांग, नाहीतर मी तुला लगेच कामावरून काढून टाकीन. तेव्हा आता तन्वीचा पर्दाफाश झालेला असतो आणि आता तन्वीचे कटकारस्थान सर्व काही जॉन नोकरी जाण्याच्या भीतीने विशू काकांना सांगतो. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आपल्याला त्रास देण्यासाठी तन्वी इथे आल्याचे आता अर्जुन सायलीला समजताच लगेच विशू काका पोलीस कंप्लेंट करून पोलिसांना बोलावतात आणि तन्वीला लगेचच रंगेहात पकडून पोलिसांच्या हवाली करतात. तन्वी म्हणते की पण मी काय केलं? तेव्हा लगेचच अर्जुन, सायली आणि विशू काका ते सीसीटीव्ही फुटेज आता तन्वीला दाखवतात आणि म्हणतात की खोटारडे, तू आम्हाला त्रास देण्यासाठी इथे आली आणि जाणून बुजून तू ही चिठ्ठी आमच्या वेटरकडून त्या गिफ्टमध्ये ठेवली. तर आता तन्वीचे सर्व पितळ उघडे झालेले असते आणि त्याचबरोबर आता अर्जुनने रविराजला फोन करून तन्वी तिथे असल्याचे सांगून सर्व हकीकत सांगितलेली असते. तेव्हा पिसाळलेला रविराज वाऱ्याच्या वेगाने धावत येऊन आता माथेरानला पोहोचलेला असतो. तर इकडे अर्जुनने तन्वीच्या कानाखाली मारून तन्वीचा जाळ आणि धूर काढलेला असतो. तेव्हा आता रविराज तिथे येताच स्टडी टूरसाठी राजस्थानला चालल्याचे सांगून तन्वीने इकडे येऊन हे असे कटकारस्थान केल्याचे समजताच आता पिसाळलेला रविराज तन्वीला आपल्या हाताने कुत्र्यासारखे बदडून आता तन्वीची यथेच्छ धुलाई करतो. तर आता पोलिसांनी तन्वीला पकडून जेलचा रस्ता दाखवलेला असतो. तर आता तन्वीला अर्जुन कोणती शिक्षा करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.